बाराकुडा आहे. अरे रे रे रे, कसला रन मारतोय बघ, खतरनाक. अरे बाबा बाबा बाबा. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आवाज येतोय का माहीत नाही, वारा आहे जामच आणि खूप दिवसानंतर आलोय गरवायला आपण समुद्रावरती. तर मंडळी बरीच आहे आपली आज. आजचो गेस्ट आहे स्पेशली मन्या, समुद्रावर पहिल्यांदाच आणलो गरवूक. मन्या काढशी ना काहीतरी.
बघू.
<laughs> आता संध्याकाळी ना हवा खूप असते आणि आज तर तुफान हवा आहे, त्याच्यामुळे ना लाटं बीट आहेत बरीच. टाईड लो आहे पण हवा असली ना तर लाटं असतात खूप सारी. तर इकडे मने आहे, आपला गंपे आहे, रोशन आहे, भावेश आहे आणि मी आहे. 5 जण आलोत, 5 जण गरवायला. तर 5 जण आलोत तर 5 तरी मासे काढूया साधारण. तर ह्या स्पॉटला बरेच दिवस झाले आपण आलो नव्हतो, तर आज मासे गाठतील कदाचित अमावस्या म्हणून वाटतं. तर या खाली उतरूया, खाली उतरूया आणि मासं पकडूक सुरुवात करूया. ए पॉलिसी अपडेट करूया काय, जो मासो पकडीत तो घेऊन जाईल. गंप्या नको म्हणता, गंप्याक विश्वास नाही म्हणजे हा काय, गंप्यान नको म्हटला.
नको. विश्वास नाही माझा. मासो काढी की नाही.
तर इकडून आपण चाललोय खाली, वाट नाही आहे, बिना वाटेचं घेऊन चाललं ती. भावेश आता हाय की त्यात मस्त लागला.
नाही, कसा तरी लागतो.
ह्यानी बिस्किट पण आणला नाही वाटता. होय आम्ही पण आणला आहे. म्हणजे बिस्किटा खाऊ घालात की होय वडापाव.
वडापाव परत तर त्या पाठी.
<laughs> खरोखर आईला वडापाव पण आणले यांनी. म्हणजे ह्या गरवू आलेलंच की पार्टी करू समुद्रावर, काय कळालं नाही. तर मी आणि रोशन एका गाडीवरून आलो. सो रोशनने मी बिस्किट आणलो आणि गऱ्या वगैरे घेतल्या. यांनी काय वडापाव बिडापाव आणलेत. वडापाव आणला नाही आहोत.
अरे मग लुडोचा डाव सुरू करूया. 5 जण.
तर वडापाव खाऊन सुरुवात करूया. तर हवा ना खूपच आहे, पाणी पूर्ण खाली गेलंय, पण लाट एवढी आहेत ना मोठी मोठी, नुसतोच पिसाळलेलो समुद्र आहे.
मासे आहे ना आज.
आणि पिसाळलेलो समुद्र मासं देता काय माहित नाही आज. या तू गॉगल बिगल घालून फोटो काढू आलास वाघा समुद्रावर.
या का फोटो काढू आले म्हटले आज तरी फोटो म्हणून फोटो शूट
गरवूक तारली भेटली हा, माकुल नाही काय म्हणतोस?
तारली ना चलेगा रे, तारली भी चलता है.
हा आता ना तुमका चलेगा म्हणताय तो. मगाशी का फक्त म्हटलंय मार्केटमध्ये की तारली भेटली, माकुल नाही भेटला, तर म्हणता काय मग रवणार असं म्हणूक लागलो.
छी, इज्जत गेली आज.
तर ही सगळी आपली मंडळी आहे, पण हवा खूप आहे ना तर आवाज येणार नाही जास्त. तर भावेशने सेटअप अगोदरच रेडी केलाय, दाखव भावेश. आणि गरीला लावली तारली. तर आपल्याकडे तारली आहे गरीला लावायला आणि माकुल पण आहे याच्यामध्ये. तरी बघा तारली एकदम ताजी चकचकीत आहे.
आणि माकुल पण आहे आणि माकुलची साईज पण मोठी आहे, मोठे मोठे माकुल आणले ते बघ. तर आपला सेटअप आहे रेडी केलेला, वेट जास्तच बांधले, हवा आहे त्याच्यामुळे. आणि हुक आज ना चांगला आहे, वेगळ्या प्रकारचा आहे थोडासा. तर रोशनाने सुरुवात केली गरवायला, भावेश तिकडे गेलाय, गंप्या आता इकडे गरवेल कुठेतरी. माझा हा स्पॉट आहे. तर माने अजून वडापावच खाताय, आम्ही दोन दोन खाल्लेली तरी. <laughs> बघूया आता पहिलो कोण मासो वाटता रोशन. तर पहिला मासा तिकडे भावेशने काढलाय, ब्लू लाईन ग्रुपर आहे असं वाटतंय इकडून तरी. तर बऱ्याच वेळानंतर लागलाय. तर आपण इकडे गरी टाकून आहे, दोन गऱ्या अटकवल्या पण मासा अजून नाही लागलाय. स्ट्राईक होत्या दोन, नाही लागलाय अजून मासा. बघूया आता केव्हा लागतोय ते. इकडान इकडान बघूया. हो काढला नाही ना, ब्लू लाईन ग्रुपर वर कर. हो बघा, तर साईज मस्त आहे एकदम, साधारण चांगली साईज. जा ठेवून जा. भावेश गुरव खुश हुआ म्हणतोय. तर भवानी झाले आता, आमचं नशीब केव्हा उजाडता माहित नाही, आपल्या केव्हा मासो लागता माहित नाही. बघा घरी अडकली वाटतं आईला. बघा आपला नशीब बघूया केव्हा उजाडताय. अजून बराच वेळ आहे आपल्याकडे. तर अजून ना वाजले नाही जास्त, साधारण 5 पण वाजले नसतील आता. ते सूर्य खूप वरती आहे. तर अजून फिशिंगचा टाइम मेन झाला नाही, पण लाटना खूप आहेत. तर हा बघा सूर्य आता खाली जाईल थोड्या वेळाने, खूप वेळ झाला आपल्याला येऊन. तर भावेशाक एक मासो लागलो तेवढंच.
11 झाले.
आणि इथं आता माझ्या जागेवर सगळी कॉम्पिटिशन झाली. हो भावेश येऊन बसलो, हो मी हवंच ऑलरेडी. हा पण जनावर आलाय जो इथंच. अरे इथं माका लागत नाही मासोनी, तुम्ही खय आलात?
तुझं चुकून तुका लाग आलेलो असलेलो माका आलो तर आलो रे दोघांच्या वासान.
तर मित्रांनो झालेला आहे काळोख आणि एक मासा सापडला इकडे फक्त, आणि स्ट्राईकच नाही अजिबात. वार आहे त्याच्यामुळे काही जमलाच नाही. तर एक मासो कसो तरी भाविष्याक लागलो, तो भाविष्याच्या ओळखीचा होतो काय माहित नाही,
होय, बाकीच्यांच्या ओळखीचो नाही हा.
बाकीचं सगळं मासं पळायला वाटतं. तर गंप्याची वाट बघतोय आणि आता करतोय आपण स्पॉट चेंज, दुसरीकडे जाऊया, तिकडे फिशिंग करून बघूया साधारण काय ना काय लागता काय, नंतर मग घरी जाऊ आरामात. गंप्या आलो वाघा मागासपासून बोंबटतो.
चल मग. आवर नाम लेते सैतान हाजीर.
<laughs> नाव घेतात सैतान आलेलो आहे हो बघा.
ना सैतान का विचारूया तुझ्या
घरी घरी.
धू धू वैता सुरी धू, सगळा धू, सुरी धू, सुरी नाही धुवून पॅकेट टाक, घरी जायचंय.
जागेवर तू काढतो काय?
हा हैतेशी घरी खाय टाकणार बॅगेत.
तुझी लायकी नाही बघितलेली, फक्त मोठेपणा करता, तांबोसा काढतोय, या काढतोय.
ह्या काढतय इथं आल्यावर नरामता तू,
<laughs> त्याशी कोकर कसो काढला आणि तांबोसा रॉडवर माका अजून डाऊट येता.
हे दोन कशात टाकायचे?
अजून डाऊट येता. तर होय, तर परवा मी रॉड फिशिंगला गेलेलो, गंप्या मी आणि मन्या.
खरोखर ना तूच काढलं? होय गंप्या,
तर गंप्याला 2 कॅच झालेले, एक छोटा कोकर होता, लय छोटा होता, आणि एक तांबोशी होती साधारण चांगल्या साईजची.
खरोखर तू काढलेलो? <laughs>
जरा फळी धुवू ना.
तर माझी एक तांबोशी त्या दिवशी सुटली मोठी एकदम, 50 किलोची. पण काय करणार.
लाईन बारीक पडली, तांबवसा पडला 50 किलो तास झाला, आवरला नाही, लाईन तुटलं.
लाईन बारीक पडली आणि 50 किलोचा तांबवसा काय करणार यायला, आवरला नाही, लाईन तुटली. घेऊन गेला गंप्याक वडीत, गंप्याक म्हटले धर धर च्या.
गप्प्या माती पेवणार ते लाटात ना.
<laughs> चला मित्रांनो मजाक नको, घरी जाऊया नको, दुसऱ्या स्पॉटवर जाऊया. चला लुडो खेळूक लागलो.
अरे वा, थंडी लागूक लागली आहे.
तर रोशन, मी, भावेश लाटांनी भिजून गेलोय.
भिजला भिजल म्हणता.
मी भिजलो नव्हतो, आता भिजलो शेवटला.
ए
भेंडी. चला रे
अरे गो डोडियो
गंप्यान काढला ना मासो बघा दुसऱ्या स्पॉटवर मस्तपैकी.
त्याला काय लागलाय?
डोडी
मांजर दोडी लागला बघा, ढोमा लागला मोठा. आणि त्याला ना इथे काहीतरी लागलं हे बघा.
थांब थांब थांब, माझी घरी हा
गंप्या फॉल्टेड पीस काढलं रे.
काय
आता लागला की अगोदर तसा
नाही त्याला चावला कोणतरी वाटतं की काय करावं लागला काय माहित नाही.
दाखव दाखव.
आताच लागलाय तर काय रक्त
नाही दाखवला जुना.
लागलं आता?
हा बघा मोठा पीस आहे मस्त चांगला, एक नंबर भेटला.
ह्याच्यात टाक.
9:20 झालेत रात्रीचे आणि आपण आता फिशिंग थांबवले, तरी पण भावेश आणि गंप्या चालूच आहे तिकडं फिशिंग त्यांची. तर इकडे काय स्ट्राईकच नाही जास्त. तर त्या स्पॉटला हो गंप्याने मासा पकडला ना तिथे स्ट्राईक होते, पण टाईड टर्न झाले ना तर सो लाटा यायला लागले तिथे, सो लाटा यायला लागल्या.
ए सुरी फेकून मार गंप्याच्या कातळात. कोतळ्यात सुरी फेकून मार आधी पहिली.
तर गंप्या एकटो तिकडे गरवत आहे, भावेश पण आलो, भावेशान पण थांबवला नव्हे ना.
गप्प्या हे किधर कॅच घे गप्प्या, गप्प्या दे.
अरे सुरी टाकशील.
ही बघ गप्प्या, गप्प्या.
आईला सुरी टाकशील गंप्याच्या पाठीत पडत उभी. तर रोशनाकने माका मासोच लागलो नाही, मन्यान जास्त गरवला नाही, एकदाच फक्त घरी टाकून बघितला आणि त्याका वाटला नाही आता या जमणार आपल्या.
आपल्या आपल्या नशिबाच्या बाहेर आहे हा.
आणि रोशनने मी गरव गरव गरवला नाही मासो लागलो. माका एक मासो लागलेलो इथं, हिल होती पण 100% वाटतं, पण ती गेली सुटली अर्ध्यावरून, बरं झालं.
ह्या काय शेडे मी काय काय संपला सगळा.
तर आता उरलेली बिस्किटं शोधताय भावेश, खाऊन झाली तरी पण आता काय उरला पण नाही खाऊ.
होय तो
तर आता घरी जाऊया, म्हणजे साधारण तासभर लागेल घरी जायला. तर गंप्याने फिशिंग थांबेल तेव्हा वा का कधी काय.
बोरा तरी इथं हे बघ, बोरा भेटली. हे बघ
अरे शिशी काढू नको रे, नाया काय उरलेला बॅगेत.
दगड गेलो तर ऐकलं पुन्हा घे.
ही बघ याच्याकडे बिस्किट आधी बघ, ही तुका दिसली ना, ही बघ याच्याकडे बिस्किट आहेत.
ते बघितले मॅजिक ना रे, मॅजिक ती.
तर चला आता आम्ही घरी चाललोय, तर उद्या भेटू सकाळी. मित्रांनो आपण काल गेलेलो नाईट फिशिंगला, म्हणजे संध्याकाळी गेलो होतो गरवायला, पण मासेच काय लागले नाही. तर आताशे मासे पण लागत नाहीत गरवून. तर संध्याकाळचे 4:30 वाजलेत आणि आत्ता आपण आलो फिशिंगसाठी, रॉड फिशिंगसाठी इथल्या जवळच्याच स्पॉटवरती खाडीत. तर आपण त्या दिवशी ना एका भारी स्पॉटला गेलो, तिकडे ना मस्तपैकी स्ट्राईक होत्या, गंप्याने 2 कॅच पण केले होते, मला एक मासा लागून सुटला पण होता, पण जरा बरंच लांब होतं. सो इकडे आलो आहे आपल्या स्पॉटवरती.
तर पाणी बघताय लो टाईड होते आणि थोड्याच वेळात अजून पाणी पूर्ण खाली जाईल, त्याच्यामुळे आज मासा लागण्याचे चान्स असेल, मे बी लागेल आज मासा लागेल एक तरी. आणि नाही लागलं तर गंप्याका उतरवूक लागत खाली. तर गंप्याक पण आणलो सोबत आणि मण्या पण आहे. तर असं चालू आहे आता, बघूया काय लागतंय का. तर मासो पकडूचो म्हणजे कामच चिल्लर नसता, गरवून असा रॉडने बिडणे लागलो तर लागता कधीतरी, पण मजा येते खूपच. तर ऊन आहे अजून, अजून टायमिंग झाला नाही फिशिंगचा, तरी पण सुरुवात करूया. गंप्या मासो काढते रे आज, दे रॉड दे फक्त माझं दाखवते. तर हो आपलो रॉड आहे मेजर क्राफ्ट इंद्राचो, आणि एक रील आहे आपली इकडे डायवाची लगून 5000, आणि ती एक रील आहे आपल्या इकडं. हा एक रॉड आहे आपला डायवाचाच आहे हा डी वेव. तर 2 वर्ष झाली त्याला. गंप्या टार्गेट
तांबूसाच.
तांबोसा असं म्हणता गंप्या. आता बघूया काय टार्गेट निघतं. आणि मी आता मायक्रो लूर लावणार आहो, बारीक मासो पकडूचो आधी प्रयत्न करणार आहो. तर हा इकडे बघताय छोटासा लूर आहे, मायक्रो लूर लावला आहे. तर छोटो मासो टार्गेट करून बघूया लागता काय कोण नाही कोण, पिल्ला बिल्ला तांबोशाची.
इकडेच असत, एवढे लांबच असत, जवळ नसणार तांबूसा.
तर हा बघा, हा एक आपल्याकडे नवीन लूर आहे, आताच काढला आहे. तर हा यूज करून बघूया. हा खास तांबोशीसाठी मागवला आहे, तांबोशीचा रिझल्ट भारी असतो ह्याच्यावरती. तर हा strom seabass आहे थंडर, तर 140 mmचा आहे, मोठा लूर आहे, थोडासा लांब लचक. तर छोटा मासा नाही लागणार, तरी बघूया आता इकडं मासो बिसो लागता काय का. तर तांबोशीसाठी भारी रिझल्ट असतो ह्या लूरचा, बघूया आता खरोखरच असतो काय. म्हण्या मोठी आहे हा मित्रांनो, खतरनाक स्ट्राईक झाली आहे हा.
हम्म. चालू केलाय.
मला वाटतं जिताड आहे, मोठा आहे पण. का नाही का नाही का नाही का नाही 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 12 कुठं आहे, 12 कुठं आहे, 12 कुठं आहे, काना नाही, 12 कुठं आहे, 12 कुठं आहे. अरे रे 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 कसला रन मारतोय बघ, खतरनाक. उतर उतर, घ्यायला लागेल त्याला, खाली उतर. ट्रॅक किती टाईट आहे ओढतोय किती काय, उतरायला देऊ नको. खाली उतर आणि या लीडर पकड, नंबर लवकर. नाही लीडर पकड, लीडर. हा बघा कसला बाराकुडा लागलाय पहिल्यांदाच. अरे बाबा बाबा बाबा. तर ही बघा दांडोशी आहे आणि चांगल्या साईजची आहे. कसली ड्रॅग ओढीत नेत होती माहितीये खाली, आणि मजबूत हुक झाले. आपला स्ट्रॉमचा मिनो नवीन आणलेला, खतरनाक काम केला बघा, एक नंबर साईज आहे.
ना एक
आणि पहिल्यांदाच बाराकुडा पकडलाय आपण रॉड वरती, खतरनाक गेम झालाय.
लागलो परत.
तर हा बघा हुक खतरनाक झालेला आणि साईज बघता एकदम मस्त आहे. 1.5 किलो असेल ना गंप्या?
होय.
तर घरी जाऊन वेट करूच. एक नंबर साईज आहे. मला वाटली का नाही लागले, जिताडा लागलाय, कारण ड्रॅग असा खेचून नेत होता ना, टार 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 टार, आई शपथ. चेस्ट माउंट असताना तर खूप खतरनाक शॉट बघायला भेटला असता तुम्हाला. तर मी लावलाच नव्हता कारण आपल्याकडे शूटवाला माणूस होताच. तर हा बघा, हा आपला सीबास थंडर पहिल्याच दिवशी उद्घाटन केले खतरनाक असं. आणि दात बघताय, बाराकुड्याचे दात सगळ्यात खतरनाक बघा.
मेले दात आहेत बघ, मेले हात नाही.
तर मित्रांनो 4:45 झालेत आताशे आणि आपल्याला जास्त वेळ झालाच नाही, 15 मिनटं पण झाली नसतील. इकडे मी 2-3 कास्ट केले फक्त आणि तिकडे गेलो आणि तो आपला लूर चेंज केला आणि मारला, 2-4 कास्टलाच पकडला लगेचच.
माझ्या खिशात राहून दे की राहून दे.
तर अजून खूप टाईम आहेत, सो आता फिशिंग करूया. म्हणजे इथे खाली येण्याचा हे तर झालंच आहे, सो फिशिंग करूया. गंप्या काढ काय नाही काय आता.
बघतोय तुझ्या एका हे का लागतं का नाही.
तर तिकडे ना मुळे पडले जाम आणि खालती तर खूपच लोक आहेत तिकडे, सगळी मुळे काढताय, वाहवत नाही. तो आमचो गंप्या फिशिंग करताय आणि एक नंबर बघा कसलं वाटतंय खतरनाक. तर इकडे टाईम घालवायला कोणाला नाही आवडणार हे बघा. त्याच्यामुळे मग मी इकडे असा घरून निघून येतो लगेचच, कुठे पण असा समुद्रकिनारी असा खाडीमध्ये मजा येते. आणि त्याच्यात मासा लागला तर मग काय, दुधात साखर, दह्यात साखर असता की दुधात साखर गंप्या? हां, दह्यात साखर.
दुधात पण असते, दह्यात पण.
दह्याचा कर.
मन कशी आहे, दह्यात साखर नाही दुधात साखर, दुधातच साखर मित्रांनो.
दुधाचा, दुधाचं गोड होतो.
आटावला आटावला, दुधातच साखर.
हा ते जा, मी घे, जा घे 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 जा घे.
रॉडने घे, रॉडने घेतो तरी चालला असता.
पडत.
नाही अरे पडलो गंप्या, जा लवकर जा.
अरे हा बघ.
आईला गंप्याचा मासो घालवलं असतं. तर हा बघा शॉट चांगला भेटला नसेल तर छोटी साईज आहे पण मस्त आहे. तर आज माका वाटता 12 कुड्याची स्ट्राईक आहे खाडीत. मोस्टली खाडीत तांबूशी लागते, पण आज 12 कुडं लागतात, काय विषय कळत नाही. दांडोशीत लागतात, 2 दांडोशी लागले मस्तपैकी.
तर मित्रांनो अजून सूर्य वरती आहे, तर आता फिशिंग आपण थांबवली आहे. तर 2 कॅच झाले एक नंबर असे. गंप्याला पण एक कॅच झाला मस्त, आणि मला तर एक नंबर खतरनाक कॅच झाला. तर इकडे आपले 2 मासे आहेत, हा मोठा बाराकुडा आहे दांडोशी आणि ही छोटीवाली. तर मस्त मासे भेटले एक नंबर. पहिल्यांदाच बाराकुडा कॅच केला आपण, एक नंबर. आणि जी काय फाईट दिली ना त्या एवढ्या साईजने, आई शपथ जबरदस्त एक्सपिरियन्स होता. ड्रॅग अक्षरशः खतरनाक टारटार टारटार पेचीत नेत होता. लय मजा आली, लय मजा आली. तर बाराकुडा पकडायचा होता एकदा, बाराकुडा पण पकडला आपण. तर एक एक पेशी अशी वाढत जाते आपल्या नावावर. एक नंबर असा एक्सपिरियन्स होता. तर काल रात्री बघितलात आपण एवढ्या लांब गेलो, काहीच लागलं नाही, आणि एवढ्या जवळ आलो आज, तर आज मस्त 2 कॅच झाले. तर असा विषय असतो, कधी कधी मासे लागतात पटकन, कधी कधी नाही लागत. तर एकंदरीत खूपच मजा आली. तर हा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.